सप्रेम जय महाराष्ट्र. एखादी गोष्ट सांगताना मग त्या गोष्टीचा अर्थ काही निघो, ती गोष्ट खरी असो किंवा मग ती गोष्ट खोटी असो, पण त्या गोष्टीच्या शेवटानं काय प्रबोधन होऊ शकतं हे खूप महत्त्वाचं असतं. जसं आपला हा शेतकरी शेतीमध्ये राब राब राबून त्या काळ्या मातीमध्ये राबतो, तुम्हाला मला या महाराष्ट्राच्या, या भारताच्या जनतेला धान्य पिकवतो, स्वतः कष्ट करतो आणि ते धान्य पिकवून आपल्याला खऱ्या अर्थानं जगवतो, तो बळीराजा. असाच एक बळीराजा, असाच एक आपला शेतकरी त्याच्या शेतामध्ये राबत असताना त्याचं लहानसं लेकरू घरून भाकरीचं आणि कांद्याचं आणि मिरचीचं गठुडं घेऊन आलं. बापाला हाक मारली, बाबा जेवण करून घ्या. बाप जेवायला बसणार तितक्यात एक उंचावरून विमान चाललं होतं. त्या लेकरानं त्या विमानाकडे बघितलं आणि आपल्या बापाला सांगितलं, बाबा मला विमानात बसायचं आहे. तर त्या बापानं, त्या माझ्या शेतकऱ्यानं त्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला सांगितलं, बाबा आपलं काम नाही, आपण फक्त हवेत उडणारे विमानच खालून जमिनीवरून बघायचे आणि अशी कल्पना करायची की आपण त्या विमानामध्ये बसलेलो आहोत, इतकीच आपली लायकी आहे. त्यानंतर तो मुलगा पुढे मोठा होतो, तो नोकरीसाठी शहरामध्ये जातो. शहरात गेल्यानंतर त्या मुलाचा मुलगा म्हणजे त्या शेतकऱ्याचा नातू, तो जेव्हा त्याच्या त्या इमारतीच्या टेरेसवर उभा असतो, त्या टेरेसवर बघतो एक विमान हवेतून चाललेलं असतं. त्याची सुद्धा इच्छा त्या विमानात बसण्याची होती. तो घरी आल्यानंतर अभ्यासाला बसल्यानंतर त्याला त्या पुस्तकामध्ये जेव्हा ते विमान दिसतं, पुन्हा तो त्याच्या बापाला म्हणतो, पप्पा मला विमानामध्ये बसायचं आहे. तर त्याचे वडील सांगतात, बाबा आपण विमानात बसू शकत नाही, आपली इतकी हैसियत नाही, आपली ताकद नाही, आपण फक्त चित्रामध्येच विमानं बघावीत आणि आनंद व्यक्त करावा, हेच खऱ्या अर्थानं आपलं विमानात बसणं आहे. बाबा तू जास्त इच्छा व्यक्त करू नको. त्याच्यानंतर तो मुलगा पुढे कालांतरानं मोठा होतो, मग त्याचा मुलगा इच्छा व्यक्त करतो त्याच्याजवळ, बाबा मला विमानात बसायचं आहे. तर त्याचा बाप त्याला सांगतो, बाबा आपल्याच एखाद्या वह्या पुस्तकामधलं एखादं पान तू फाड, त्या कागदाचं विमान बनव आणि ते उडव, त्याच्यातच आनंद घे, कारण विमानात बसणं हे तुझ्या बापाच्या खिशाला परवडणारं नाही. असं सांगितल्यानंतर आता ही गोष्ट मी मनाने तयार केली, पण आता याच गद्दारांचा तानाजी सावंत यांचा मुलगा बँकॉक पटायला अय्याशी करण्यासाठी 68 लाख रुपये फक्त त्या विमानाचं भाडं भरून तो अय्याशी करण्यासाठी पुण्यावरून पळून चालला होता. सोबत मित्रही होते. मग विचार करा, निष्ठावंत शिवसैनिकांच्या बळावर, शिवसेनाप्रेमी नागरिकांच्या बळावर, त्या मतदाराच्या बळावर आपण आमदार व्हायचं आणि ज्या पक्षानं, ज्या ठाकरे कुटुंबानं, ज्या मातोश्रीनं, ज्या शिवसेनेनं आपल्याला मोठं केलं, त्या शिवसेना आई समान तिच्या पोटामध्ये खंजीर खुपसायचा, तो कोथळा घेऊन तुम्ही पळून जायचं. तुम्ही आईला सोडू शकत नाही. हा फक्त ट्रेलर आहे गद्दारांनो, लक्षात घ्या. तुमचे पैसे बाहेर येत आहेत. 68 लाख रुपये म्हणतात कशाला? तेही फक्त विमानाचं भाडं अय्याशी करण्यासाठी. आणि बँकॉक पटायला जाऊन तो जो काही खर्च होणार होता तो वेगळा. हे जे तुम्ही खोक्यामध्ये करोडो करोड रुपये जे कमवलेत ना, हे सगळे पैसे बाहेर येत आहेत. म्हणून म्हणतो हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. कितीही जा तुम्ही. आताच मी न्यूज चॅनलला बघितलं, राजन साळवी शिंदे गटात चालले. जा बाबा, सुखी राहा तू, समाधानी राहा तू. जे तुला ठाकरे कुटुंब देऊ शकलं नाही ते तुला शिंदेंनी दिलं, तुला लख लाभो. तुम्ही नेते लोक इकडून तिकडे गेले म्हणून शिवसेना संपणारी नाही. शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकांच्या बळावर चालते आणि हा निष्ठावंत शिवसैनिक हा ठाकरे कुटुंबाच्या पाठीशी आहे, हा मातोश्रीच्या पाठीशी आहे, हा शिवसेना भवनाच्या पाठीशी आहे. तुमचे सारखे गद्दार किती आले आणि किती गेले काही फरक पडणार नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ठाकरे कुटुंबाच्याच पाठीशी उभे राहू. कितीही येऊ द्यात, किती काही आरोप करू द्यात, नव्या नवरीचे 9 दिवस जातील निघून दिवस. नक्कीच तुमच्यासारख्या गद्दाराला गाडण्यासाठी हा निष्ठावंत शिवसैनिक कालही तितकाच वाघाच्या काळजाचा होता आणि आजही तितक्याच वाघाच्या काळजाचा आहे. आत्ताच मी न्यूज चॅनलला ऐकलं, नरेश म्हस्के, वाघ एकला राजा आणि खेळ माकडांचा. अरे कोण बोलतंय? माकडासारखे दिसणारे आपणच. आपली ताकद कोणी मोठी केली? नरेश म्हस्के कोणामुळे मोठा झाला? हा, हे तुम्ही बोलतात, ठाकरे कुटुंबाबद्दल बोलतात. अरे ज्या ठाकरेंच्या नावावर, ज्या बाळासाहेबांचे विचार घेऊन तुम्ही चालले म्हणतात, कोणाचा बाप आहे? काय तुम्ही ठाकरेंचे विचार धरलेत? सगळी जनता बघतीये. आज सत्तेत आहात म्हणून, उन्हाळे पावसाळे चालूच असतात, जातील निघून दिवस. खरी किंमत तुम्हाला कळेल. आता तुम्हाला तुमची किंमत कळतीच आहे. फक्त एवढंच आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि विनाकारण आरोप करू नका. कारण पक्ष किती जरी आमचा अडचणीत असला ना, पण हा निष्ठावंत शिवसैनिक तितक्याच वाघाच्या काळजाचा आहे, लक्षात घ्या.
आणि मी निषेध व्यक्त करतो, गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे गद्दार आमदार, त्यांचे पोर आज 68 68 लाख रुपये नुसतं विमानाचं भाडं भरून अय्याशी करण्यासाठी बँकॉक पटायला पळून जाण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे खर्च करणारच होते. आज माझा शेतकरी 68,000, 8,000, 5,000साठी तो आत्महत्या करतोय आणि तुम्ही विमानानं मजा करतात. त्याच माझ्या बळीराजाच्या, त्याच माझ्या कष्ट करणाऱ्या तरुण बेरोजगारांच्या डोक्यावरून जे विमान जाणार होतं ना, ते आमच्याच पैशाचं. गद्दारा हो, लाज असू द्या लाज. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.